श्री राम श्री राम श्री राम.
रामायणाच्या गोष्टी. गोष्ट 29वी. रावणाच्या दरबारात रामाचा हेर—हनुमान! अशोकवनात हनुमानाची सीतेशी भेट झाली. पण कितीतरी दिवस त्यांनी काही खाल्लेच नव्हते. पोटात नुसते कावळे कोकलत होते. परत म्हणा, कावळे कोकलत होते. समोर हजारो झाडे आणि त्यांना लगडलेली लाखो फळे. मग काय, हनुमान संपूर्ण अशोकवनावरच तुटून पडला. रसाळ फळे तोंडात बकाबका कोंबली. झाडे उखडली, फांद्या मोडल्या, जमिनीवर फळांचा चिखलच झाला. पहाऱ्याच्या राक्षसिणी घाबरून मागे सरकल्या. त्यांना कळेना कोण हा माकड. रावणापर्यंत ही बातमी पोचलीच. एका माकडाने संपूर्ण अशोकवन उद्ध्वस्त केले आहे. रावणाचा राग अनावर झाला. त्याला ठेचून टाका. रावणाने राक्षस सैन्य पाठवले.
पण शक्तिमान, बुद्धिमान हनुमाना पुढे काही ते टिकले नाही. एका क्षणात सगळे गडबडा लोळत पडले. शेवटी रावणाने स्वतःच्या बलाढ्य मुलाला पाठवले, अंगदला. हनुमानाच्या मनात एक योजना होती. हनुमानाला तर रावणाच्या दरबारात जायचे होते. सगळ्या गुप्त बातम्या रामापर्यंत पोचवायच्या होत्या. मग काय, त्यांनी हुशारीनी नाटकच रचले. लढता लढता तो अचानक जोरात ओरडला आणि बेशुद्ध पडला, मूर्छित झाला. परत म्हणा, मूर्छित झाला. राक्षसांनी त्याला दोर खंडांनी बांधले आणि उचलून रावणाच्या दरबारात आणले. रावण ऐटीत उंच सिंहासनावर बसला होता, पण हनुमानाने आपली शेपटी लांबवली, गुंडाळली आणि मोठं उंच आसन, पुच्छासन, परत म्हणा पुच्छासन तयार केलं आणि रावणापेक्षा फुटभर उंच बसला. तुच्छ माकडा अशोकवन उद्ध्वस्त केल्याची शिक्षा तुला मिळेल, मृत्यूदंड. इतक्यात बिभीषण उठला. राजन, हा राजदूत आहे, तोही रामाचा.
तोही रामाचा.
राजदूताला मारायचे नसते,
राजदूताला मारायचे नसते.
त्याला दुसरी
त्याला दुसरी
काही शिक्षा द्या.
काही शिक्षा द्या.
रावण विचारात पडला.
रावण विचारात पडला.
त्याच्या डोक्यात
त्याच्या डोक्यात
कल्पना चमकली.
कल्पना चमकली.
शेपूट पेटवा याची,
शेपूट पेटवा याची,
शेपटीला चिंध्या बांधा,
शेपटीला चिंध्या बांधा,
त्यावर तेल टाका,
त्यावर तेल टाका,
पेटलेल्या शेपटासह
पेटलेल्या शेपटासह
याला गावभर फिरवा,
याला गावावर फिरवा,
धिंड काढा त्याची,
धिंड काढा त्याची,
मग समजेल
मग समजेल
राक्षस शक्ती
राक्षस शक्ती काय असते ते.
काय असते ते. दरबारी राक्षस
दरबारी राक्षस
पेटलेल्या शेपटाकडे पाहून
पेटलेल्या शेपटाकडे पाहून
खदा खदा हसू लागले.
खदा खदा हसू लागले.
हनुमानाची
हनुमानाची
टिंगल टवाळी करू लागले.
टिंगल टवाळी करू लागले.
आणि हनुमान
आणि हनुमान तो तर
तो तर पेटलेल्या शेपटाकडे पाहून
पेटलेल्या शेपटाकडे पाहून
मनातल्या मनात,
मनातल्या मनात,
गालातल्या गालात
गालातल्या गालात
खुदू खुदू हसत होता.
खुदू खुदू हसत होता.
त्याच्या सुपीक डोसक्यात
त्याच्या सुपीक डोसक्यात
एक भन्नाट
एक भन्नाट
आयडियाची कल्पना
आयडियाची कल्पना शिजत होती.
शिजत होती. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.